आम्ही नुकतीच एक बातमी वाचली, एक लग्न डायरेक्ट मंडपात मोडलं. कारण काय, तर नवऱ्याचे मित्र लय वेळ नाचले, लग्न लागायला उशीर झाला म्हणून लग्न मोडलं. आता ठरलेली लग्न कशी मोडतात, तर कशी पण त्यात काय, पाहुण्यांचा अचानक फोन येतोय जमत नाही म्हणून, आणि झालं मोडलं लग्न. त्यात काय एवढं. आपण बसतोय विचार करत कशामुळं मोडलं, काय झालं, पण उत्तर मिळत नाही. नेमका नकार का आला होता ते पण कधीच समजत नाही. सगळ्या जगाला टेन्शन आहे सोयरी कशी टिकवायची ते. त्याच काळजीपोटी घेऊन आलोय ठरलेली लग्न कशामुळे मोडतात याची कारण. कसं करा हे बघा, जमलं तर मोठ्या स्क्रीनवर लावा. आम्ही लग्न ठरलेल्या पोरापोरींवर केलेले उपकार आहेत असं समजा, कारण ठरलं म्हणजे झालं असं नसतंय. धन्यवाद म्हणू नका, भिडू लोकांचं जुळणं हे आम्ही आमचं प्रथम कर्तव्य समजतो. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय Bol Bhidu. कारण क्रमांक एक, डेटा लीक प्रकरण. डेटा लीक हे लग्न मोडण्याचं सगळ्यात मोठं कारण असतं. गावातली एक जमातच या कामात सक्रिय असते. रिक्षा, टॉवर अशा नावांनी या लोकांना पंचक्रोशीत मान दिला जातो. ही लोक काय करतात, तर जरा कुठं कुणाचं जुळत आले हे त्यांच्या लक्षात आलं की आपली दहा बारा वर्षांपूर्वीची नोंदवही काढतात. या नोंदवहीत पोरग किंवा पोरगी याची दुसरी कुंडलीच लिहून ठेवलेली असते. दहा वर्षांपूर्वी ही पोरगी खालच्या आळीकडे रस्त्याला झाडाखाली दिसायची. या टाईपच्या गोष्टी यात अचूक हेरलेल्या असतात. कांद्या पोह्याच्या कार्यक्रमात पहिली दोन तीन वाक्य एकदम मोठ्यानं आणि तिसरं वाक्य हळूच कानात सांगणारी व्यक्ती या जमातीची असते हे ओळखून योग्य वेळीच अशा लोकांना नारळ द्यावा, नाहीतर तुमचा जुना डेटा लीक होऊन हात चोळत बसायची वेळ तुमच्यावर येऊ शकते. या लोकांची काही घोषवाक्य असतात. उदाहरणार्थ, ते होय आगाय आय गणला तुम्ही, सपशेल गणला, अहो एक वेळ पोरगी आडात ढकला पण तो नको, ते नव पण मला न विचारता हा शानपणा तुम्हाला कुणी करायला सांगितलेला. कारण क्रमांक दोन, परंपरा, प्रतिष्ठा आणि अनुशासन. लग्न मोडण्यात या गोष्टींचा वाटा ऐंशी टक्क्यांहून अधिक असल्याचं डिक्लेअर झालं. आमच्या ते असं चालतच नाही म्हणून वांग्याच्या भाजीत तेल जास्त होतं हे सांगत लग्न मोडणारी जमात महाराष्ट्रात राहते हे आपल्याला विसरून चालणार नाही. अशा वेळी वधू पक्ष आणि वरपक्ष अशा दोन्हीकडच्या लोकांनी आपल्या नेमक्या प्रथा, परंपरा, अनुशासन काय आहे हे आपल्या घरातल्या बच्चनकडून समजून घ्यावं लागतं. दरवेळी घरातला बच्चन पुरुष व्यक्तीच असेल असं नाही. लांबच्या आत्या, काकू, मावशी या सुद्धा बच्चनची भूमिका अचूक पार पाडत असतात. या लोकांना अक्षतांसाठी असणाऱ्या तांदळाचा कलर तोंडपाठ असतो हे विशेष. घरात असणाऱ्या कप आणि बशाई एकाच सेटच्या असाव्यात. इथपासून ते पोरगी घालवताना पाठराखीण कोण कशी असावी इथपर्यंत या व्यक्तींचा मुख्य सल्ला मान्य करावा लागतो. विशेष म्हणजे ही लोक तज्ज्ञ म्हणूनच उल्लेखले जातात. आपापल्या बाजूच्या व्यक्तींचा योग्य सल्ला घेणं आणि समोरच्या व्यक्तीचा पास चुकवणं हे शेवटच्या दिवसापर्यंत रेटण्याचं स्किल असावं लागतंय. कारण क्रमांक तीन, आहेर, रुखवत आणि साड्या. गावभर चर्चा होणारा सगळ्यात फास्ट प्रकार म्हणून आहेर, रुखवत आणि साड्यांचा उल्लेख करण्यात येतो. लग्नात येणाऱ्या एकूण स्त्रिया, त्यामध्ये कोणाला साड्या द्याव्यात त्या स्त्रिया, एका साडीची किंमत गुणिले अचूक साड्या देण्याची किंमत आणि या सगळ्याचा लग्नाच्या एकूण खर्चावर होणारा परिणाम याचा ताळमेळ घालत योग्य सन्मान करण्याचे स्किल काही विशिष्ट महिलांकडे असलेलं दिसून येतं.
या महिलांना समोर करून आपलं ध्येय साध्य करण्याचं कोकिळेसारखं स्किलही काही महिलांकडे असतं. वर करणे सोपा वाटणारा हा प्रकार अत्यंत गंभीर असल्याचं मत अनेक अभ्यासकांनी दिलं आहे. तुमच्या घरात अशी गणिततज्ञ स्त्री असली तर तुमचं लग्न फिक्स होणार, नसली तर ऑल the best. कारण क्रमांक चार, लूज कंट्रोल. पायावर दगड मारून घेण्याचा हा प्रकार सर्रास चिवची सौका यांच्याकडून केला जातो. भावना आवराव्यात, थोडा कंट्रोल करावा, इतक्या तासन तास फोनवर बोलण्याची गरज नाही, अशा साध्या वाटणाऱ्या गोष्टी या वयात आलेल्या वधूवराकडून पाळल्या जात नाहीत. आणि परिणामी अचानकपणे हे काही रुचलं नाही, लग्न ठरलं आहे म्हणून इतकी सलगी करणं योग्य वाटतं का, अशा प्रकारचे टोमणे खावे लागतात. पण हे प्रकरण टोमण्यांपुरतंच मर्यादित राहिलं तर ठीक असतं. कधी कधी बच्चन कॅटेगरीतल्या लोकांना या गोष्टींचा राग आला तर ठरलेलं लग्न मोडायला वेळ लागत नाही. म्हणूनच थोडासा कंट्रोल ठेवण्याचा सल्ला बोल भिडूकडून आपुलकीनं देण्यात येतोय. कारण क्रमांक पाच, राडा करणारी पोरं. महाराष्ट्राच्या सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक अशा अनेक क्षेत्रांमध्ये वर्चस्व गाजवणारा युवा वर्ग आज राडा करणारी पोरं या नावानं ओळखला जातो. नवऱ्याला घोड्यावर बसवून तासभर नाचवणं, वर पक्षाच्या खोलीचं दार बंद करून वराचा अपमान करणं, मित्राच्या लग्नात सोयरीक जोडण्याचा अतोनात प्रयत्न करणं, फोमचा स्प्रे आणून नवरा नवरीला काश्मीरचा फील करून देणं, लग्नाच्या वरातीत नागिन डान्स करणं, तीस चाळीस व्यक्तींचे गुलाबजाम आणि श्रीखंड एकट्याने खाणं, अशी प्रमुख कामं हे राडा करणारी मुलं करतात. हे सगळं एका टप्प्यापर्यंत सहन करण्याचं काम अनेक मान्यवर करत असतात. मात्र अचानक एखाद्या बच्चन कॅटेगरीतल्या व्यक्तीचा पारा चढला की भर मांडवातून वरात पुन्हा मागं फिरण्याची शक्यता असते. या गोष्टी हाताळण्यासाठी पूर्वाश्रमीचा राडा करणारा व्यक्ती आपल्याला गर्दीतून अचूक हेरावा लागतो. समजणाऱ्याच्या भाषेत समजावणं हे अवघड स्किल असून आता संसारास लागलेल्या आणि पूर्वाश्रमीचा राडा करणाऱ्या व्यक्ती असणाऱ्याला ते अचूक जमतं. हे पाच डाव तुम्हाला साधता आले तर तुमचं ठरलेलं लग्न फिक्स होणार. हे डाव कामाला आले तर आम्हाला लग्नाला नक्की बोलवा. आम्ही राडा करणार नाही, गुलाबजाम खाऊन कल्टी मारू. आणि हा, बोल भिडूच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.